नमस्कार, मी गौरी किरण, मम मराठीमध्ये तुमचं स्वागत. एक सोपा प्रश्न मी काही जणांना विचारणार आहे. प्रश्न असा आहे, महाराष्ट्राची काशी असं कुठल्या शहराला म्हटलं जातं? चला विचारूया. मला सांग, महाराष्ट्राची काशी असं कुठल्या शहराला म्हटलं जातं? कधी वाचनात आलंय? अंदाज लाव ना, खूप शहर आहेत आपल्याकडे. तुला माहिती आहे?
नाही.
एखादं देवस्थान आहे ज्याला काशी म्हटलं जातं, कुठलं देवस्थान असेल? अरे देवस्थानांची नावं तर सांगा.
काशी नाही माहित.
नाही माहिती?
नाही माहित.
कुठलं?
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
हा.
तुझं नाव?
सृष्टी.
श्रुती. सृष्टी. सृष्टी. सृष्टी, मला सांग, महाराष्ट्राची काशी असं कुठल्या शहराला म्हटलं जातं ग?
वाराणसी.
वाराणसी नाही. एक देवस्थान आहे, मोठं देवस्थान आहे.
काशी.
हा, महाराष्ट्राची काशी असं कुठलं शहर आहे?
नाशिक.
नाही, एक देवस्थान आहे म्हटलं मी. देवस्थानं कोणकोणती आहेत माहितीये का? कोणकोणती प्रसिद्ध देवस्थान आहेत आपल्याकडे? अरे माहित नाही का? शिर्डी माहित नाहीये? मग अशी कुठली अजून देवस्थान आहेत?
गणपतीपुळे.
गणपतीपुळे, अजून? हा, पंढरपूर. काय तू शहराचं नाव सांगितलंस की देवस्थान?
देवस्थान.
पंढरपूर. पंढरपूर हीच आहे महाराष्ट्राची काशी. महाराष्ट्राची काशी असं पंढरपूर या शहराला म्हटलं जातं, कारण तिथे कुठली नदी आहे?
चंद्रभागा.
चंद्रभागेच्या तीरी. चंद्रभागेत स्नान केल्यानंतर काय होतं?
शुद्ध होतं.
असं म्हटलं जातं, शुद्ध होतो असं म्हटलं जातं, आणि म्हणून त्या शहराला किंवा त्या देवस्थानाला महाराष्ट्राची काशी असं म्हणतात.